नमस्कार सगळ्यांना. तर चला आज ना तुम्हाला मकाची भाकरी करून दाखवणार आहे. मकाची भाकर म्हणजे गावाकडनं मका वगैरे खूप असते आणि त्याची भाकरसुद्धा खूप छान लागते खायला, चवीला. तर गावाकडं आम्ही गेलो होतो आणि तिकडून येताना थोडंसं पीठ आणलं होतं भाकरीपुरतं मकाच्या. तर काल नॉनव्हेज केलं होतं आणि नॉनव्हेजचा बेत होता, त्यामुळं मग त्यासोबत मकाची भाकर वगैरे असेल ना तर छान लागतं, म्हणून काल मकाची भाकरी बनवायची होती. आणि त्यासाठी सर्वात अगोदर छानपैकी असं चाळून घेतलं पीठ, स्वतः तुम्ही बघितलंच असेल किती निघालता ते. आणि त्यानंतर छानपैकी असं बारीक मळून घेतलं व्यवस्थित. तर मकाची भाकर किंवा ज्यावेळेस आपण हे पीठ दळून आणतो त्यावेळेस ना याच्यात तांदूळ टाकायचे निम्मे तरी, जेवढी मका आहे ना त्याच्या निम्मे किंवा थोडे असे तांदूळ टाकायचे, जेणेकरून ही जी भाकर आहे ती जास्त कडक होत नाही आणि म्हणजे जास्त त्याचा जो पिवळापणा असतो तो दिसत नाही आणि त्यासोबत मऊ होते व्यवस्थित. जसे आपली ज्वारीची भाकर मऊ असते ना तशी ही पण मऊ होते. तर ज्यावेळेस आपण दळून आणतो ना त्यावेळेस ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, थोडे टाकायचे, जास्त नाही. त्याचा जो पिवळटपणा असतो तो कमी होतो आणि त्यासोबत ते एकदम अशी मऊ लुसलुशीत भाकर होते आणि पीठसुद्धा एकदम मऊ होतं, जसं आपलं ज्वारीचं पीठ असतं तसं, तर त्याप्रमाणे. म्हणून त्यानंतर छानपैकी असं पीठ व्यवस्थित मळून घेतलं आणि त्यानंतर भाकर करायला घेतली होती. तर खूप पीठ पण छान असं दळून दिलं होतं त्या काकांनी, त्यामुळं ना भाकरसुद्धा एकदम फास्ट आणि मऊ छान झाली, अजिबात चिरली नाही कुठं, बघू शकताय तुम्ही चिरलीसुद्धा नव्हती आणि त्याला गरम पाणी करूनसुद्धा पीठ मळायची गरज लागली नव्हती मला. तर अशा प्रकारे मी जेवढ्या भाकरी बनवायच्या होत्या ना तेवढ्या बनवून घेतल्या होत्या. तर बघू शकता नंतर ही भाकर कशी झाली आहे ती. तर छान अशा मऊ लुसलुशीत टम्म फुगून मकाच्या भाकरी तयारी झाल्या आणि खायलासुद्धा आपल्या रोजच्या भाजीबरोबरसुद्धा खूप छान लागते भाकरी. इथं पुण्यामध्ये किंवा शहरामध्ये हे पीठ किंवा असं दळून देत नाहीत आणि भेटतसुद्धा नाही पीठ. तर गावाकडे गेल्यानंतरच अशा गोष्टी आपल्याला मिळतात खायला वगैरे वेगवेगळ्या. तर गावाकडंच गेल्यानंतर ही मकाची पीठ आणलं होतं आणि बघू शकता भाकरसुद्धा किती छान अशी फुगून तयार झाली होती. तर कालच्या जेवणामध्ये छान असं नॉनव्हेजचा बेत होता आणि सोबतच होती मकाची भाकरी. तर मी अगोदरच हे भाजीची तयारी करून घेतली होती. चिकन जे आहे ना ते अगोदर शिजून घेतलं होतं, मसाले, हळद, मीठ वगैरे लावून व्यवस्थित. त्याची चिकनची रेसिपी मी अगोदरच टाकली आहे, खूप दिवस झालं, तर तोही व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि त्यानंतर चिकन छानपैकी मसाले वगैरे लावून शिजून घेतलं आणि त्यानंतर कढई तापाय ठेवली होती, त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं लसूण, खोबरं आणि कोथिंबीरचं ते वाटण टाकलं आणि नंतर छानपैकी असं वाटणसुद्धा तळू दिलं ते व्यवस्थित. आणि त्यानंतर जो घरगुती आपला मसाला असतो घरातला तो टाकला 2 चमचे. जास्त तिखट नव्हतं, तो मसाला खूप तिखट आहे त्यामुळं. आणि एक मसाला पुडी टाकली होती, चिकन ग्रेव्ही मसाला टाकला होता. आणि ज्यावेळेस मी चिकन शिजवते ना त्यावेळेससुद्धा मसाले टाकूनच शिजवत असते. थोडंसं घरकुल, सुहाना मसाला, चिकन बिर्याणी मसाला असे मसाले टाकून ते चिकन शिजवून घेत असते. त्यानंतरच ज्यावेळेस आपल्याला अशी तिखट भाजी बनवायची असते मग त्यावेळेस कमी मसाले वापरले तरी चालतात. तर ऑलरेडीच ते थोडंसं तिखट असतं मसाल्यामुळं, ज्यावेळेस सुरुवातीला आपण ते शिजायला टाकतो त्यावेळेस, तर नंतर भाजीच्या टायमाला कमी मसाले वापरायचे. आणि त्यानंतर जे चिकन छानपैकी असं शिजून घेतलं होतं ते त्या तेलामध्ये मसाल्याच्या टाकलं आणि नंतर छानपैकी तेल सुटूपर्यंत या तेलामध्ये ही चिकन असं परतून घेतलं. आणि जे पाणी होतं ना आपलं चिकन शिजलेलं, सुरुवातीला आपण जेवढं पाणी टाकतो ना त्याचंच थोडंसं पाणी ह्याला टाकलं मी, बाकीचं असं वरचं एक्स्ट्रा पाणी नाही वापरत, तर हेच पाणी थोडंसं टाकलं होतं आणि छानपैकी अशी भाजी तयार झाली ते बघू शकताय तुम्ही. कलर वगैरे खूप आलतात, तरी कशी आली बघू शकताय. आणि नंतर थोडंसं वरनं चवीनुसार मीठ टाकलं होतं. तर तुम्हाला तरी वरूनच समजत असेल की भाजी किती छान झाली ती. तर अशा प्रकारे कालचं आमचं जेवण होतं, मकाची भाकरी सोबत नॉनव्हेज आणि त्यासोबत होता कांदा आणि बाहेर छान असा पाऊससुद्धा येत होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्यासोबत जे कोणी चॅनेलला नवीन असेल त्यांनी जॉईन करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा. तर चला भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि मकाची भाकरी खायलासुद्धा खूप छान लागते, तर तुम्हीसुद्धा कुणाला आवडत नसेल तर एकदा करून बघा आणि खाऊन बघा कशी लागते ती. तर चला भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तो.